Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Pune Nashik राष्ट्रीय महामार्गावर कळंब वरपेमळा तालुका आंबेगाव येथे शुक्रवार दिनांक सात जून रोजी कंटेनर आणि मोटरसायकलमध्ये धडक होऊन अपघात झाला. या अपघातामध्ये मागून येणाऱ्या कंटेनरनं मोटरसायकलला धडक दिल्यानं मोटरसायकलवरील जाकीर सय्यद वयवर्ष अठ्ठावीस राहणार टिळेकरवाडी तालुका जुन्नर या तरुणाचा मोटरसायकलवरून खाली पडून मृत्यू झालाय.
आपले चौदा चौदा नंबर, चौदा नंबर.
चूक नाही त्याची पण मग.
असं कसं असं उडवलं याने, उडवलं डायरेक्ट उडवलं, पलीकडे गेला ना तो. याने उडवल्यावर तो पलीकडे गेलाय ना. हा मग.
हॅलो, ए चल. हॅलो, कोण बोलतंय? तुमच्याकडे राहू द्या, मी इकडे अपघाताला आलोय. तुमच्याकडे घ्या ना ती. तुम्ही कुठे चालले ते?
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, कळंब. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.